डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या वतीने जागतिक बँक पुरस्कृत राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्प संस्थात्मक विकास योजना आयोजित आधुनिक कृषी शिक्षणाची संधी, भविष्याची उज्ज्वल नांदी या विषयावरील कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून दीपक केसरकर हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी बोलताना कृषी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतीचे शास्त्रशुद्ध ज्ञान घेऊन व्यवहारिक शेती केली तर शेतीमधून चांगल्या प्रकारचे अर्थार्जन होऊ शकते. खरं तर विद्यार्थी जसे घडवू तसे घडतात. मी कुलगुरू डॉक्टर संजय भावे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे अभिनंदन करतो. त्यांनी अशा प्रकारचे कृषी शिक्षण महोत्सव साजरा करून कोकणातील पाचही जिल्ह्यातील 500 विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिली. भविष्यातील आव्हानांना सामोरे जायचे असेल तर कृषी शिक्षणाशिवाय पर्याय नाही, असे उद्गार दीपक केसरकर यांनी यावेळेस काढले. याचबरोबर त्यांनी यावेळी संपूर्ण प्रदर्शनाची पाहणी केली आहे आणि समाधान व्यक्त करत आयोजकांचं कौतुक देखील केलं.